तुम्हाला माहिती आहे का, आपल्या कुटुंबातील पूर्वजांसाठी एक खास काळ असतो, त्याला आपण पितृपक्ष म्हणतो. तर पितृपक्ष महाराष्ट्रामध्ये सोळा दिवस साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध पौर्णिमेपासून ते अश्विन अमावस्येपर्यंत, म्हणजेच यंदा सात सप्टेंबर पासून ते एकवीस सप्टेंबर पर्यंत आहे. तर मान्यता आहे की या काळात आपले पूर्वज आपल्याकडे येतात. पण ही परंपरा सुरू कशी झाली? तर महाभारतातील कर्ण, त्याने आयुष्यभर सोनं दान केलं, पण पूर्वजांना अन्नदान केलं नाही. त्यामुळे कर्णाला मृत्यूनंतर अन्न मिळालं नाही. त्यावेळी त्याला पंधरा दिवस पृथ्वीवर येऊन श्राद्ध करण्याची संधी मिळाली आणि त्यातूनच पितृपक्षाची परंपरा सुरू झाली. या काळात आपण श्राद्ध तर्पण करून पितृऋण फेडतो, कावळ्यांना अन्न देतो, कारण त्यांना पूर्वजांचे दूत मानलं जातं. आता वैज्ञानिकदृष्ट्या पाहायचं झालं तर पावसाळ्यानंतर धान्य हे विपुल प्रमाणात असतं आणि ही परंपरा म्हणजेच कृतज्ञता व्यक्त करण्याची एक पद्धत आहे. तर म्हणूनच पितृपक्ष हा फक्त विधी नसून तर तो पूर्वजांशी नातं जपणारा आणि आपल्याला मानसिक बळ देणारा एक काळ आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.